नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा अपडेट आहे. ती अपडेट म्हणजे राज्यामधील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, तसेच कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर बाजूला काळ्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्राईबर व्हा आणि इथून समोर अशा प्रकारच्या जो काही योजना असतील, नवीन माहिती असेल शेती संबंधित, ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, कर्जमाफी कर्जमाफी हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षित असलेल्या कर्जमाफीच्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाचा अपडेट आहे, कारण की तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी राज्यामधील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते शेतकरी येतात, तर मित्रांनो याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज असणार आहे तर हे सर्व शेतकरी यांच्या अंतर्गत पात्र असणार आहे. सन दोन हजार एकोणीस पासून सन दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढे काही थकीत कर्जदार आहेत तर ह्या सर्व कर्जदारांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि ही कर्जमाफी तीन लाखांपर्यंत होणार आहे. आणि जे काही उर्वरित शेतकरी आहेत की ज्यांचं पुनर्गठन आहे किंवा दोन हजार एकोणीसच्या अगोदरचं कर्ज आहे, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना तसेच महात्मा ज्योतिबा कर्जमुक्ती फुले योजना या योजनेच्या अंतर्गत सुद्धा ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती त्या शेतकऱ्यांना सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलं जाणार आहे, त्यांचा पण विचार केला जाणार आहे. परंतु अद्याप देखील त्यांच्या माध्यमातून या दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे काही थकीत कर्जदार असतील त्यांची अद्याप देखील माहिती आलेली नाही. ज्यावेळेस त्याची माहिती उपलब्ध उपलब्ध होईल या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ती माहिती नक्की पोहोचवली जाईल. मित्रांनो, आता याच्या माध्यमातून ही कर्जमाफी होण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्र असणं आवश्यक आहे आपण हे बघूयात. मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कागदपत्र गोळा करायचे आहेत. ती कागदपत्र म्हणजे तुमची सातबारा, त्याच्यानंतर तुमची होल्डिंग, त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D. कारण की ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D काढलेली नाही अशा कोणत्याही शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ दिला जाणार नाही. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांची अद्याप देखील फार्मर I D काढलेली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली फार्मर I D काढून घ्या. कारण तुम्ही शेती संदर्भात कोणती योजना घ्या, कोणतेही काम करा तर ते काम तुम्हाला फार्मर I D शिवाय होणार नाही, याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांना माहिती असली पाहिजे. आता त्याच्यानंतर बँकेचं पासबुक आणि दुसरं म्हणजे तुमचा मोबाईल नंबर लिंक. आता मोबाईल म्हणजे कोणता मोबाईल असला पाहिजे, जो की तुमच्या आधार कार्डाला लिंक आणि बँकेला लिंक असला पाहिजे.
तोच नंबर तुम्हाला या ठिकाणी मागितला जाईल. त्याच्या माध्यमातून तुम्हाला ही कर्जमाफी दिली जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा अडचण आहेत की काहींचा मोबाईल नंबर बँकेला अलग आहे आणि आधार कार्ड अलग आहे. तर या सर्व शेतकऱ्यांनी या तारखेच्या अगोदर आपले दोन्ही नंबर एकत्र करून घ्या. तुमच्या बँकेला जो नंबर लिंक आहे तोच नंबर तुमच्या आधार कार्डाला सुद्धा लिंक असला पाहिजे. जर तो नंबर लिंक नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या आधार केंद्रामध्ये जा आणि तिथे तुमचा आधार कार्ड अपडेट करून तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या. म्हणजे अशा प्रकारची ही संपूर्ण कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुमची कर्जमाफी होणार आहे. याच्यापैकी एक जरी कागद तुमच्याकडे नसला तर तुम्हाला याच्या माध्यमातून वगळण्यात येणार आहे. त्याच्यामुळं ही सर्व कागदपत्रे तुमची जमा करा. आता याच्यानंतर जे काही शेतकरी इथं या सर्व शेतकऱ्यांनी आपले कागदपत्र कुठं जमा करायचे याच्या संदर्भात अजून माहिती आलेली नाही, परंतु राज्य शासना राज्य शासनाच्या माध्यमातून लवकरच बँकांना आदेश देण्यात येणार आहेत आणि बँकांच्या माध्यमातून ही सर्व कागदपत्रे तुम्हाला मागितली जाणार आहे आणि त्यांच्याकडे ही कागदपत्र मागितल्यानंतर संपूर्ण गोष्टीचा अभ्यास केला जाईल आणि त्याच्या माध्यमातून राज्यामधील जे काही पात्र शेतकरी असणार आहेत तर त्या पात्र शेतकऱ्यांना ह्या कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट कर्जमाफी संदर्भात जे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि चॅनल नवीन असाल चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.